एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. हे पाहू शकता, थोडीशी नवीन पद्धतीने भाजी बनवणार आहे. तुम्हाला घरी जर भाजीला काही नसेल, काही सुचत नसेल तर ही भाजी नक्की करून बघा. तर मी कांदा आणि खोबरं आहे ना थोडंसं गॅसवरती भाजून घेणार आहे. तुमच्याकडं चूल असेल तर खूपच बेटर, चुलीमध्ये पण भाजू शकता. तर ते भाजतंय तोपर्यंत मी इथं धणे, थोडेसे जिरे आणि एक तेजपत्ता घेतलेला आहे. बाकी खडे मसाले घेण्याची गरज नाही आहे. आणि याला ड्राय भाजून घ्यायचे फक्त. थोडंसं भाजल्यासारखं जर वाटलं तर धूर निघतो आणि थोडंसं ब्राऊन होतो. तर हे पहा, मी भाजल्यानंतर हे सगळं काढून घेतले. कांदा पण भाजले आणि खोबरं पण भाजले. तर हे जर भाजले या पद्धतीने गॅसवर तर काय होतं, स्मोकी फ्लेवर येतो त्याला, खूप छान वाटतं ते, म्हणजे खायला पण आणि असं वेगळा फ्लेवर जाणवतो वेगळ्या भाज्यांपेक्षा. तर इथं थोडंसं लसूण घेतलं मी, थोडं परतून घेतलं आणि एक टोमॅटो घेतलं कट करून. आणि तो टोमॅटो आपल्याला तव्यावरती तेल न टाकता भाजून घ्यायचं आहे. लसूण पण आपण बाकी सगळं साहित्य आपण तेल न टाकता भाजून घेतलेलं आहे. तसंच टोमॅटो पण आपल्याला पलटी मारून, तुम्ही सेपरेट पण भाजू शकता, पण मी लसूण अगोदर भाजून घेतलं आहे आणि साईडला काढून ठेवलं आहे. मग टोमॅटो भाजून घेते. एवढी सुंदर भाजी होती, काय सांगता. चिकनसुद्धा, चिकन मटन काही मासे असतील त्याच्या पुढं पण फिक्के आहेत. तर आज असा किस्सा झाला, हे भाजते तोपर्यंत एक किस्सा पटकन सांगते की मी भाजी वाढली आणि शिवम TV बघत होता. म्हटलं चल जेवायला, चल जेवायला. तर त्याने घेतलं. हे पहा, आता हे मी थोडं थंड होऊ देते, थोडंसं वरतून मीठ टाकते. थंड झाल्यानंतर आपल्याला ते मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर शिवम समोर मी ते भाजी ठेवली आणि त्या सरांना पण वाढली मग मिश्रांना, आणि म्हटलं खा. शिवम म्हणतो, हवी मम्मी भाजी कसली आहे? आणि मी म्हटलं चिकन. हे पाहता मी मिक्सरला फिरवते. आणि बाबा कधीपासून चिकन खायला लागले, सर चिकन खात नाही तर. तर त्याला खूप आश्चर्याचा धक्का बसला. तर खूप छान चिकनपेक्षा भारी लागते. आता कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घेतले आणि आपण जो मसाला मिक्सरला फिरवून घेतला आहे थंड करून, तर तो त्यात टाकायचा आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आणि त्यात फक्त जास्त मसाल्याची गरज नाही आहे, जास्त मसाल्याची गरज नाही आहे. हळद आणि लाल तिखट टाकायचं आहे. ही काश्मीरी मिरची फक्त कलर येण्यासाठी, आणि थोडंसं लाल तिखट टाकली मी अर्धा चमचा, हे पाहू शकता. आणि छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. असं जोपर्यंत मिक्स असं करायचं आहे की तोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. हे पहा, छान मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही या भाजीला, खूप कमी वेळेत ही भाजी रेडी होते.
हे मीडियम गॅसवर परतवायचे, म्हणजे छान त्याला असं तेल सुटतं. असं मिक्स करून घ्यायचे. हे आणि साईडला मी काय केलं, थोडं गरम पाणी करायला ठेवले. तर आपल्याला जर तरीच्या भाज्या पाहिजे असतील ना, तर त्यात काय करायचं, आपल्याला गरम पाणी टाकायचे, कोमट पाणी भाज्यांना, तर त्याला तरी सुटते. नाही तर आपण काय करतो, रेग्युलर असं गार पाणी टाकून देतो लगेच, मग त्या भाज्यांची चव पण बदलते. हे पहा, मी आता गरम पाणी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं हे राहिलं होतं त्यात पण टाकून बॅटा मिक्स केले आणि वरतून पाणी टाकले. तर तुम्हाला घट्ट आवडत असेल, पातळ आवडत असेल तशी कन्सिस्टन्सी ठेवा, कारण नंतर ही भाजी थोडीशी घट्ट होते, जास्त नाही होत, नॉर्मल होते. तर याला छान मस्त उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आपल्याला एक काम करायचे, बेसन घ्यायचे 2 चमचे, लाल तिखट, मीठ आणि हळद. तर याचं काय करायचं आपल्याला मिक्स करून थोडंसं बॅटर तयार, घट्ट बॅटर तयार करायचं याचं. थोडं थोडं पाणी टाकून करा, जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे. हे पहा, या पद्धतीने मिक्स करायचे. हे पहा, असं मी थोडंसं घट्ट मिक्स करून घेतले. आपल्या भाजीला आता उकळी आलेली आहे, हे पाहू शकता. आता या भाजीमध्ये आपल्याला ते थोडे थोडे गोळे त्याचे असे सोडायचे. हाताने सोडा, चमच्याने सोडा, पण हाताने जर सोडले तर चांगले राहतील. चमच्याने कसं असं जास्त जागेवर गोळा पडतो, तर असं हाताने सोडा छान. छोटे छोटे टाका, मोठे टाका, तुमच्या आवडीप्रमाणे. हे पहा, मध्ये सोडले मी. आणि अगोदर टाकायची नाही आहे भाजीला उकळी जर नाही आली तर हे गोळे यात सोडू नका, कारण काय होतं ते पूर्ण भाजीमध्ये वितळून सगळीकडे पसरतील. तर जेव्हा उकळी येते ना भाजीला तेव्हाच ते टाकायचे. हे पाहू शकता किती छान तरी आली आहे आणि वास सुगंध एवढा सुंदर येतोय ना. तर शिवमचं बोलणं ऐकून मी एवढी हैराण झाले होते, म्हटलं हो चक्क बाबा चिकन खाते, सर आमचे चिकन वगैरे खात नाही, नॉनव्हेज खात नाही. तर याला मी छान उकळी येऊन देते. मग नंतर त्याला कळलं, मम्मी कसली भाजी सांग ना. म्हटलं अरे डुबुकवड्या येतात, याला डुबुकवड्या म्हणू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे कोणती पण भाजी काही पण नाव देऊ शकता. पण एवढी सुंदर भाजी मी अगोदर कधीच खाल्लेली नाही, नक्की करून बघा. ही थोडी वेगळी केली मी. आपण काळ्या मसाल्याच्या भाज्या करतो पण त्यांनी ॲसिडिटी वगैरे होती. ही भाजी नक्की करून बघा. Thank you.